तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता ओला आणि सुक्या चाऱ्याचं नियोजन. दुग्ध व्यावसायिक युवा उद्योजक शिवा काळे यांनी ही कुटी मशीन घेतली. आता या कुटी मशीनमधून ओला चारा काढला. आता हे बघू शकता सुका चारा कडबाची पेंडी. तर हे बघू शकता कशा प्रकारे चुरा होत आहे आणि यामुळे आपल्या चारा व्यवस्थापनामध्ये भरपूर फरक पडतो आणि यामुळं आपल्याला कमी चारा लागतो. आणि हे बघू शकता यांच्या मसडी, तर या कमी चाऱ्यामध्ये आपल्याला जगवता येतात आणि आपल्याला जास्त कष्ट घेण्याची या कुट्टी मशीनमुळं. तर हे बघू शकता कशा प्रकारे हे हरभऱ्याचं कुटार या कुट्टी केलेल्या चाऱ्यावर टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून यामुळे ढोरं हा चारा आवडीनं खातात आणि त्यांना त्यांचं जीव पोषण तत्व या चाऱ्यामधून भरून निघते. आणि हा चारा मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे जनावरांना टाकू शकता. तर हे बघू शकता यांनी कशा प्रकारे मसडीसाठी चारा व्यवस्थापनासाठी ही अर्धी टाकी कापलेली आहे आणि या टाकीमध्ये हा चारा टाकून यामुळे हा चारा नाश होत नाही आणि जास्त झाडझुडीचे कष्ट पण घेण्याची गरज पडत नाही. तर अशी तुम्ही व्यवस्था करू शकता आणि ही व्यवस्था केल्यामुळे आपल्याला जास्त कष्ट न करता आपले जनावरं या चाऱ्यामधून जगतात आणि जितका चारा लागतो तितकाच चारा या जनावरांना आपण टाकू शकतो आणि जनावरं जगवू शकतो. तर हे बघू शकता कशा प्रकारे चारा व्यवस्थापनाचं नियोजन आहे. तर त्यानंतर हे असं पीठ पण याच्यावर टाकू शकता. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.